नमस्कार, मी कल्पना स्वागत करते तुमचं my dream home and किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत अगदी घरच्या साहित्यामध्ये पोह्याचे कटलेट कसे तयार करायचे ते. इथं अगदी दोन चमचे तेलामध्ये मी हे कटलेट आहेत ते भाजलेले आहेत आणि पौष्टिक असणारे आणि सगळ्यांना आवडणारे हे कटलेट कसे करायचे ते आज आपण इथे बघतोय. चला मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पोह्याचे कटलेट किंवा पोह्याची टिक्की तयार करण्यासाठी आपण इथं घेतलेले आहेत एक वाटी एवढे पोहे. इथं मी जाड पोहे वापरलेले आहेत आणि हे पोहे आहेत ते मी इथं स्वच्छ धुवून घेते. इथं दोन ते तीन पाण्याने आपल्याला हे पोहे आहेत ते स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे यातलं जे घाण पाणी आहे ते खाली निघून जातं. इथं बघा हे पोहे आहेत ते मी पाच मिनिटासाठी भिजत ठेवणार आहे. आपले पोह्याचे कटलेट किंवा टिक्की करण्यासाठी इथं मी शिजवून दोन बटाटे घेतलेले आहेत. इथं मी बटाटे आहेत ते मीडियम साईजचे घेतलेले आहेत आणि आता इथं आपल्याला ही बटाटे आहेत ते हाताने बारीक करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकताय अगदी बारीक हाताने मी हे बटाटे आहेत ते अगदी बारीक केलेले आहेत, कारण काय होतं की बटाट्यामध्ये एक एखादी गाठ राहते, त्यामुळं आपल्याला इथं अगदी स्मूथ अशी ही बटाटे आहेत ती बारीक करून घ्यायची आहेत. इथं मी सगळं बटाटा आहे ते बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी टाकून घेणार आहे आपण जे भिजवून ठेवले होते ते पोहे आणि आता हे पोहे आणि बटाटा आपल्याला व्यवस्थित असं एकत्रित करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकताय मी बटाटा आणि जे आपले पोहे होते ते सगळं व्यवस्थित एकत्रित करून घेतलेलं आहे. आता यानंतर यामध्ये मी टाकून घेतलेला आहे एक चमचा एवढा बारीक रवा. यानंतर यामध्ये मी अर्धी वाटी एवढा कांदा, आलं आणि हिरवी मिरचीचे तुकडे करून टाकलेले आहेत. आणि यानंतर काही बेसिक मसाले म्हणजेच अर्धा चमचा एवढे जिरेपूड, अर्धा चमचा एवढा धनेपूड, थोडासा कढीपाला टाकलेला आहे, कोथिंबीर इथं बारीक करून टाकलेली आहे, चवीनुसार मी इथं मीठ टाकलेलं आहे आणि यातच मी टाकून घेतलेला आहे अर्धा चमचा एवढा गरम मसाला. आणि हे सगळे आपल्याला मसाले आहेत ते एकत्रित करून व्यवस्थित असं आपल्याला इथं टिक्कीचं किंवा कटलेटचं जे आपलं मिश्रण आहे ते तयार करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असं हे आपल्याला मिश्रण आहे ते इथं तयार करून घ्यायचं आहे. जर इथं मिश्रण तुम्हाला जरासं कोरडं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये एक चमचा एवढं पाणी टाकून परत हे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं इथं मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली टिक्की आहे ती व्यवस्थित इथं तयार होते. इथं तुम्ही बघू शकताय अगदी आपली कणिक नाही पण कणकेपेक्षा थोडंसं कोरडं असं इथं हे मिश्रण आहे ते मी तयार करून घेतलेलं आहे. आणि आता याचे छोटे छोटे भाग घेऊन आपल्याला याची टिक्की तयार करून घ्यायची आहे. इथं मी घेतलेला आहे अगदी थोडासा पोर्शन आणि तुम्ही ते बघू शकता अगदी इझिली आपली इथं टिक्की आहे ती तयार होते. या पद्धतीनं आपल्याला इथं गोल गोल अशा या टिक्क्या किंवा हे पोह्याचे कटलेट आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. जर लहान मुलांना वेगळा शेप आवडत असेल तर तुम्ही इथं कोण तुम्हाला आवडणारा कोणताही शेप दिला तरी चालेल. इथं मी सिंपल अशा गोल गोल ह्या टिक्क्या आहेत किंवा हे कटलेट आहेत ते तयार करून घेते. इथे तुम्ही बघू शकता अगदी इझिली आपले हे कटलेट आहेत ते इथं तयार होतात. आणि याच पद्धतीनं मी राहिलेले सगळे कटलेट आहेत तेही इथं तयार करून घेते. इथं तुम्ही बघू शकता मी कटलेट आहेत ते मस्त असे इथं तयार करून घेतलेले आहेत. कटलेट तयार होत होते तोपर्यंत इकडं मी एक नॉनस्टिकचा तवा इथं गरम करून घेतलेला आहे आणि तुम्ही इथं बघा त्यामध्ये अगदी दोन चमचे होईल एवढंच तेल टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये आपण ठेवून घेणार आहोत कटलेट. इथं मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हे कटलेट आहेत ते व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत.
इथे तुम्ही बघू शकताय अगदी दोन ते तीन मिनिटांनंतर मी हा कटलेट आहे तो पलटून बघते तर आणखीही याचा कलर आहे तो बदललेला नाही. यामुळं आपल्याला हे कटलेट आहे ते अगदी व्यवस्थित असे चार ते पाच मिनिटापर्यंत एका बाजूने आणि चार ते पाच मिनिटानंतर दुसऱ्या बाजूने असे भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकताय जे दोन चमचे तेल होतं तेच मी तव्यामध्ये सगळीकडे पसरते. तव्याच्या ऐवजी तुम्ही इथं खोलगट पॅनचा वापर केला तरी चालेल. आणि तुम्ही इथे बघू शकताय मध्ये हाय फ्लेम होती त्यामुळं मधलं जे कटलेट आहे ते अगदी व्यवस्थित असं खरपूस भाजलं गेलेलं आहे. आता हे सगळे कटलेट आपण पलटून घेऊयात आणि तुम्ही इथे बघा सगळ्या कटलेटचा कलर सेम आलेला आहे, सारखा आलेला आहे. आणि इथे आपल्याला याच पद्धतीने हे कटलेट आहेत ते अगदी क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकताय दोन्ही बाजूने अगदी दाबून दाबून मी हे कटलेट आहेत ते इथं भाजून घेते, म्हणजे आत आपल्याला हे कटलेट आहेत ते पिठाळ लागणार नाहीत किंवा कच्चे राहणार नाहीत. अगदी मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हे कटलेट आहेत ते इथं भाजून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही इथे बघा आपले सगळे कटलेट आहेत ते मी अगदी व्यवस्थित असे इथं भाजून घेतलेले आहेत. कमी वेळेत आणि अगदी घरच्या साहित्यात हे आपले जे पोह्याचे कटलेट आहेत ते तयार झालेले आहेत. याच पद्धतीने ही कटलेटची रेसिपी आहे ती घरी नक्की ट्राय करा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.